ज्यामध्ये क्रमांक माझी पत्नी उभी होती या निवडणुकीच्या संदर्भात मला काही खुलासा करायचा स्वपक्षीय त्यांच्या विश्वासघातामुळे माझा पराभव झाला ज्यामध्ये कंधारचे माजी नगराध्यक्ष अरविंदरावजी नळगे त्यांचे पुत्र शहाजी नळगे त्यांनी शेवटच्या क्षणात माझ्याशी म्हणजे माझ्या पाठीत त्यांनी खंजीर खोप असला तो माझा पराभव एकतर ही निवडणूक मी लढवण्यास तयार थोडस निवडणूक लागली आणि थोडीशी घरी चर्चा झाली की आपण कुठल्या तरी एखाद्या वार्डात आपण उभं टाकतो का मग मला म्हणलं तुम्ही उभा टाकता का आपला काही संबंध आहे त्या नगरपालिकेचा आपली काही इच्छा नाही आपण अजून काही के तयारी केली नाही आणि आज उभं टाकायचं म्हणजे कशासाठी उभं टाकायचं कशासाठी उभं टाकायचं तर बघा मी मला थांबा थोडस एक दोन दिवस मला टाइम द्या विचार करू द्या विचार केल्याच्या नंतर निर्णय घेऊ हो आपण मग त्या दरम्यान शहाजी नळगे माझ्या घरी आले त्यांच्या कानावर पडलं वाटतं काहीतरी की वा हे उभा टाक टाकायची इच्छा म्हणजे उभा टाकणार आहेत काय आले मी बसलो होतो माझ्याजवळ बसले मला म्हणले की बाबा तुम्ही का नको म्हणत आहात निवडणूक तुम्ही टाका एक तर आमच्या विशेषला काही म्हणजे राजकीय असं हे नाही आणि तिने आजपर्यंत कुठली निवडणूक लढवली नाही म्हणले माझी आई काही शिकलेली होती काय आम्ही डायरेक्ट उभा केला की नाही आणि मी आहे तुम्ही काही काळजी करू नका मी स्वतः त्यांना माझ्या सोबत मीटिंगला घेऊन जातो घरी आणून सोडतो आणि तुम्ही नगरपालिकेचे बाकी काही विषय काढू नका का तुम्ही म्हणत असता तर तुमच्या विश्वासावर उभा करायला तयार आहे म्हणणे मी उभा केलं उभा केलं प्रचाराला लागले उमेदवार सुरुवात झाली आणि शेवट शो, शेवटी मतदानाच्या दोन दिवस आधी ते त्यांच्याकडे त्यांचे काही जे काही हो वोटर्स आहेत त्यांना डायरेक्ट फोन करून त्यांना घरी बोलून माझ्या विरोधात मतदान करायला सांगितलं हे माझा आरोप नाही माझ्याकडे पुरावे आहे वेळ पडली तर ते सुद्धा मी द्यायला तयार आहे मी कधीही वेग बोलत नाही मला पुरावा असल्याशिवाय मी बोलत नाही माझी पहिली पत्रकार परिषद आहे का पाडलं तर मी प्रताप पाटलाचा कार्यकर्ता आहे म्हणून पाडू तुम्ही सर्वजण पत्रकार मंडळी आहात आज कंदारमध्ये किमान दहावीस वर्षाला राहत राहता तुम्ही मला कधी बघितलं का प्रताप पाटलाच्या स्टेजवर कधी प्रताप पाटलाचा प्रचार करताना बघितले मला कधी एखाद्या कार्यक्रमात मला बघितले तुम्ही वैयक्तिक संबंध राहणं काय चुकीचं आहे का वीस वर्ष मी गावचा सरपंच होतो खूप कामं केली त्यांनी माझी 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 कामं केली माझ्या सांगितलेल्या गावातली कामं केली संबंध असणार वेगळा पक्ष वेगळा पूर्वी त्यांचे आमची आमचे कौटुंबिक संबंध चांगले ठीक आहे मी प्रताप पाटलाचा आहे मान्य तर तुम्ही दररोज भाजपवाल्याला जाऊन आलेला मुजरा करताय ते कोणाला सांगणार आहे तुम्ही मला बाकी कोणाचा राग नाही कोणाचा द्वेष नाही निवडणूक आहे जयपराजय होत असते दिलेला कौला मी मोठ्या मनाने स्वीकारला मी सांगतो पण इतकं करून माझ्याशी मी काय केलं मला फक्त एवढंच विचारायचं बाकी काही नाही मी सांगतो मला कोणाबद्दल द्वेष नाही मला कोणाचा राग नाही मी तयार नसते मला तयार केलं उभा केलं आणि शेवटच्या अक्ष नेत्यांनी ते करून निवडणुकीत मला पराभूत केलं आपलं नाव चर्चेत चर्चेत नाही तुम्हाला सर्व कागद दाखवणार आहे त्यानंतर निवडणूक झाली निवडून आले सर्व झालं ज्या दिवशी अध्यक्षपद पदाला त्यांनी ते विजय झाले दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आले मी मोठ्या मनानं सत्कार केला त्यांच्या घरी आणि थोडस आम्ही त्याबद्दल चर्चा केली तर त्यावेळेस तुम्ही काय म्हणले तुम्हाला आणि मी तर कोणाला शब्द दिला नाही आणि जर ना दादाला शब्द दिला असेल तर मी विचारू शकतो की माझ्या घरी घडलेली घटना आहे मग त्याच्यानंतर योगा आयबाने नळगे साहेब स्वतः संध्याकाळी बाबाला भेटायला घरी आले घरी आल्याच्या नंतर ताजवर चर्चा झाली निघता निघता विषय काढला मला आता एवढं लिहि घडलंय थोडस बघा आमच्याकडं तो मला म्हणले मी ज्या माणसाला शब्द दिला होता त्या माणसाचे कागदपत्र निघाले नाहीत त्याच्यामुळे आता तुम्ही शहाजी बसा आणि ठरवा आधी शहाजी काय म्हणलंय की मी कोणालाही शब्द दिलो नाही दादाला दिला असेल तर दादाला मी विचारून घे मग इतकं घडल्याच्या नंतर ते तारीख आली तारी। पण या दरम्यान जिल्हा काँग्रेसनं पत्र दिलं तालुका काँग्रेस कमिटीनं पत्र दिलं मला करा म्हणून हे पत्र आहे काय काय पत्रात उल्लेख वाचा ना तुम्ही संजीवनी राजेंद्र भुसीकर यांना स्पीकर सदस्यपदी नेमणूक करण्यात यावी जिल्हाध्यक्ष पत्र आहे त्यांनी काहीतरी हे स्थापन केली त्यांनी कंधार नगरपालिका प्राधिकृत व्यक्तीची निवड करणे त्यामध्ये संजय भोसीकरची निवड करण्यात आली ते पत्र कलेक्टरला सुद्धा दिलेलं आहे त्या पत्रामध्ये सर्व अधिकार त्यांना दिले घटनेता निवडणे शिखर सदस्याची निवड करणे हा कुठलाही प्रोटोकॉल त्यांनी पाळला नाही त्यानंतर आमची खासदार साहेबाकडे बैठक झाली जिल्हा अध्यक्ष सोबत होते तीन तास बैठक झाली आमची नांदेड त्या बैठकीमध्ये सर्व डिटेल त्यांनी आम्हाला दोघांना बोलावलं दोघांशी चर्चा केली पण शेवटी काय म्हणलं तिने ती अडीच वर्षाचं करतो ते म्हणलो बाबा मला अडीच वर्ष चला फक्त एक वर्ष करा सुरुवातीला मी राजीनामा देतो नाही नाही मला आधी अडीच वर्ष पण शेवटी मी काय म्हणलं की फक्त मला फेब्रुवारी महिन्यापर्यंत करा आणि खासदार साहेबाला म्हणलं खासदार साहेब आता उठा येतो गाडीत बसा आणि ज्या देवाच्या डोक्यावर हात ठेवायचा त्या देवाच्या डोक्यावर मी हात ठेवतो आत्ता ठेवतो अठ्ठावीस फेब्रुवारीला राजीनामे मी तुमच्याकडे आणून घेतो फक्त मला माझा डाक डाक तसू द्या माझा विषय संपला तरी कुठलीच गोष्ट नाही ऐकता त्यांनी दुसऱ्या दिवशी शुक्र सदस्याची फाईल दाखल केली हमीदला केलं मला मजा विरोध नाही हामिदला विषय कोणीतरी एक जण होणारच होतं पण एक वाटला तेव्हा एवढं इतकंही केलं आपण या माणसासाठी निवडणुकीच्या मतदानाच्या दोन दिवस माणसं शहरात होती दोन रात्र माणसं झटले त्याच्यासाठी दोन रात्र ते का झटले तुम्हाला माहिती खुलासा करायची गरज नाही रात्री दोन दोन वाजता मी त्यांना जीव घातले त्या माणसाला पण ह्याना पण चहा पाहिजे नाही चार महिन्यापासून माझ्या घरामध्ये निवडणुकीचे पूर्ण राहणं तुम्हाला फॉर्म भरण्यापासून उमेदवार निवडण्यापासून तुमचे नांदेडचे कोणी राजकीय कोणी आले असतील यांच्यापासून सगळ्या व्यवस्था आमच्याकडे आणि निवडणूक झाली की आमचं दार बंद फक्त वापर करण्यासाठी आहेत त्या नळगे आणि भूसीकर मध्ये वाद नाही तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी अजून सूचना करू हा वाद फक्त राजेंद्र विश्वराव भोसेकर आणि नळगेचा आहे वाद हा संजय भोसेकरचा संबंध आहे नाही शोरा भोसीकरचा संबंध आहे निवडणुकीला जवळपास एक महिना आहे झाले हा अचानक दिवस झाले तर स्वीकार सदस्य देण्याची आमची मागणी होती पण त्यांनी ते मान्य केली नाही तुमच्याने त्यांची या विषयावर तुम्ही त्याच्यावर काही चर्चा त्याच्यावर चर्चा कुठलीच चर्चा नाही पहिलीच चर्चा आहे वार्ड क्रमांक एक म्हणून तुम्ही जेव्हा त्यामध्ये नगराध्यक्षपदा नऊशे मतपट आजपर्यंत आजपर्यंत इव्हन कोणी तिकीट सुद्धा मागितलं नव्हतं वास्तविक मला माझा वार्ड होता त्या वॉर्डात कोणी आणि पक्ष अडचणीत आहे तुम्ही सर्वजण टाका कोणी उघटाकले मी आणि एकच नाव नाव आहे फक्त आमचं नाही गावात प्रशासकीय सेवेत होता होता प्राचार्य माझी आमदाराचे पुत्र आहात पेपरबाजी झाली माझी आमदार सभेचा पराभव झाला सगळ्या गोष्टी झाल्या परंतु हे करत असताना तुम्ही अरविंद खळगे सारख्या एका माजी नगराध्यक्षावर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यावर तुम्ही काय उत्तर ऐकण्यासाठी पुढच्या देतो तुम्हाला मी एका शब्दात सांगितले मी कधीच करत नाही माझा आयडिया माझ्या जीवनातली ही माझी पहिली प्रेस आहे बरोबर आहे आता सांगण्यासाठी काय आहे सांगू शकतो ना फोन करून सांगितले घरी बोलून सांगितलेत माणसांना त्या माणसाचे माझ्याकडे कोण रेकॉर्ड आहे पुढची रणनीती काय पुढची रणनीती काय नाही मी सांगतो तुम्हाला राजकारणामध्ये सगळ्याला सगळ्या सोबत काम पडते बरोबर आहे पण माझ्यासारख्या माणसाला की जे माणूस ज्याची साफ आहे ज्याची नितमत्ती साफ आहे मी माझा विरोधक जर एखादा त्याचं चांगलं ओला असेल तर मी त्याच्याकडे ताट्यात विष्काळ ओला हो माणूस नाही मी सांगतो तुम्हाला मी त्याला बोललो सर की त्याच्याकडे बघलो नसेल पण माझी नियत नाही तशी तुम्ही आहोत काही चर्चा नाही काही चर्चा नाही त्यांच्याशी माझा संपर्क म्हणजे ह्या बाबतीत झालेला नाही मला ही गोष्ट आवडली नाही असं जर असं जर घडत असेल तर मग राजकारण करायचं कसं ठीक आहे माझ्यासोबत एखाद्या गरीबासोबत घडणं तर काय करणार आहे तुझं तुम्ही हा जेवढा मोठा